सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील पाच ते सहा दिवसात मुसळधार पाऊस झाला असून यामध्ये अंदाजेत एकवीस लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिली या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात दोन व्यक्तींचा मृत्यू झाला असून या देकाचा सर्पदंशाने तर दुसऱ्याचा वीज पडून मृत्यू झाला जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे चौपन्न घरांचं नुकसान झालं असून त्यांचा पंचनामा सुरू आहे जिल्ह्यात पावसाचं आगमन झालं असून काल आणि आज पावसानं बऱ्यापैकी विश्रांती घेतली तसंच पुढील पाच दिवस जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिला त्यामुळे जिल्ह्याची यंत्रणा सतर्क असून नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या पाच सहा दिवसापासून पाऊस सुरू आहे आणि त्या अनुषंगाने जे नुकसान व्यापक झालेले माहिती द्यायचे मी बोलतो आपल्याशी जिल्ह्यामध्ये दोन मृत झाले आहेत एक सत्तर दोनशे आणि एक वीस पडून आणि साधारण चोपन्न घरांचं अंशता नुकसान झालेलं आहे आणि एकूण जे नुकसान झालेलं आहे टोटल जे साधारण एकवीस लाखापर्यंतची अमाऊंट आहे आमचा प्रथम अंदाज आहे हा अजून डिटेल त्यानंतर पूर्ण पूर्ण माहिती घेतली जाईल आय एम डीच्या म्हणण्याप्रमाणे आता मान्सून आपल्याकडे दाखल झाला आहे आमच्याकडे परंतु काल आणि आजपासून थोडासा पाऊस थोडासा आपल्याकडे कमी झाला असल्यामुळे आपल्याला हा फार त्रास नाही आमची यंत्रणा सगळी सज्ज आहे पूर्ण यंत्रणा आमची कामं फिल्डवरती आहे आणि आता कुठल्याही प्रकार त्रास होणार नाही अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे लोकांनी सतर्क राहावं आणि आम्हाला मला योग्य सहकार्य करावं योग्य त्यावेळी ठिकठिकाणी अशी माझं आव्हान आहे थँक्यू